या पाच गोष्टी कधीही दान करू नका, अन्यथा व्हाल बरबाद. पहिली गोष्ट म्हणजे खराब तेल किंवा वापरलेलं तेल दान करू नये, त्यामुळे शनीचा प्रकोप होतो आणि मग ग्रहांचे त्रास भोगावे लागतात. त्याबरोबर प्लास्टिकच्या वस्तू देखील दान करू नका, अन्यथा आर्थिक समस्या वाढतात. त्याचबरोबर जुने कपडे देखील दान करू नका, द्यायचे तर नवीन कपडे द्या. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिळं अन्न दान करू नका, त्यामुळे घरातील आजारपण वाढतं. जर या गोष्टी तुम्हीही दान करत असाल तर ताबडतोब थांबवा, अन्यथा बरबादीला लागाल. या पाच गोष्टी कधीही दान करू नका, अन्यथा व्हाल बरबाद. पहिली गोष्ट म्हणजे खराब तेल किंवा वापरलेलं तेल दान करू नये, त्यामुळे शनीचा प्रकोप होतो आणि मग ग्रहांचे त्रास भोगावे लागतात. त्याबरोबर प्लास्टिकच्या वस्तू देखील दान करू नका, अन्यथा आर्थिक समस्या वाढतात. त्याचबरोबर जुने कपडे देखील दान करू नका, द्यायचे तर नवीन कपडे द्या. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिळं अन्न दान करू नका, त्यामुळे घरातील आजारपण वाढतं. जर या गोष्टी तुम्हीही दान करत असाल तर ताबडतोब थांबवा, अन्यथा बरबादीला लागाल.